नवी मुंबईतील खारघर सेक्टर छत्तीस येथील सिडकोच्या स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीमधील वीज पुरवठा टप्प्याटप्प्याने बंद करण्याचा महावितरणने निर्णय घेतलाय. स्वप्नपूर्तीचे सोळा लाखाचे वीज बिल न भरल्यामुळे महावितरणने बुधवारपासून लिफ्टचा वीज पुरवठा बंद केलाय, तर पाणीपुरवठा देखील बंद करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. स्वप्नपूर्ती नावाने सिडकोने अठ्ठावन्न इमारतींचे बांधकाम केले आहे. दोन हजार सोळा साली बांधकाम पूर्ण होऊन रहिवाशी राहण्यास आले, मात्र स्वप्नपूर्तीमधील रहिवाशांनी सोसायटी रजिस्ट्रेशन केली नाही. परिणामी सिडकोने महावितरणचे सोळा लाख रुपये थकीत बिल वेळीच न भरल्याने महावितरण कंपनीने लिफ्टचा विद्युत पुरवठा खंडित केला असून पाणी पुरवठा देखील बंद होणार असल्याचा इशारा महावितरणने दिला आहे. याबाबत सिडकोच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नसल्यामुळे रहिवाशी संतप्त झालेत.
सिडकोने आम्हाला काही कं पूर्व कल्पना न देता सर्व आज इलेक्ट्रिसिटी बंद केली आहे, लिफ्ट बंद आहे, पाणी सप्लाय बंद होणार आहे. त्याच्याबद्दल आम्हाला काहीही कल्पना दिलेली नाही आहे. अचानक सर्व बंद केलं आहे. याच्यामध्ये आमची चौदा फ्लोअरची बिल्डिंग आहे आमची. चौदा फ्लोअरवरून माणसं येणं येणं जाणं कसं करणार? घरात म्हातारी माणसं आहेत, छोटी मुलं आहेत, मुलं आजारी पण आहेत त्याच्यामध्ये. मग कसं मग येणं येणं जाणं करणार त्याच्यामध्ये? एकतरी आम्हाला कल्पना दिली पाहिजे होती सिडकोने. मग त्यानंतर आमचं सर्व बंद केलं पाहिजे होते. अचानक येऊन आज त्यांनी सर्व कट केलं आहे आणि सर्व पूर्ण प्रॉब्लेम झालेला आहे. घरात लग्न आहे, पूजा आहे आज आमच्या घरी. आमची लिफ्ट बंद आहे, दोन्ही लिफ्ट बंद आहेत. आता पाणी सप्लाय पण आमचं बंद होणार आहे, कारण इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे पाण्याचं पूर्ण जाणार नाही आहे सप्लाय त्याचं.
मी एल पंचवीसचा रहिवासी असून सिडकोने आज अचानकपणे कुठलेही पूर्वसूचना न देता विद्युत पुरवठा, लिफ्टचा विद्युत पुरवठा बंद केला. त्याच्यामुळे आम्हाला, मी एक वयस्कर ग्रस्त असून वर खाली येण्यास खूप प्रॉब्लेम होत आहे आणि इतर सर्व काही मंडळींनासुद्धा त्रास होत आहे. त्यात लहान मुलं पण आहेत, शाळेचा टाईम होता. अशी पूर्वकल्पना दिली असती तर काही त्याच्यातून मार्ग निघाला असता, पण कुठलीही पूर्वसूचना न देता सिडकोने जे पाऊल उचललं ते अतिशय चुकीचं आहे असं मला सूचित करायचं आहे.
महावितरणे आणि सिडकोने कुठलीही पूर्वकल्पना न देता आज सकाळी सगळ्या बिल्डिंगमधील लाईट कनेक्शन काट केलेले आहे, जे लिफ्टला प्रोव्हाइड करतात. Then इथल्या ज्या मोटर पंपाला पण जे लाईट दिलेले आहेत ती पण कट केलेले आहेत. आज जर संध्याकाळपर्यंत जर समजा एम ई सी बीने लाईट नाही चालू केली ना, तर उद्या पाण्याचा प्रॉब्लेमही येऊ शकतो. काही नाही, सिडकोची सुविधा काही नाही. प्रत्येक बिल्डिंगमध्ये अडीअडचणी पडल्या, पूर्ण स्टेअरकेसचे झाडू नाही, काही नाही. फक्त येतात रोडवरचे साफसफाई करून निघून जातात. शिर्केकडे ते मेंटेनन्सचं काम दिलेलं आहे. सिडकोचे कुठलेही माणसं, शिर्केचे कुठलेही माणसं येऊन ना बिल्डिंगच्या प्रत्येक बिल्डिंगची तुम्ही स्टेअरकेस चेक करा.
आम्हाला काही पूर्वसूचना न देता सिडकोने आणि एम एस सी बीने आमची ही लाईट कापलेली आहे, जेणेकरून आमचे लिफ्ट बंद झालेले आहे आणि असं वार्ता येते की काही वेळात आमचं पाणी देखील बंद होईल. मला या गोष्टीचा एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्यामार्फत की जर उद्या कुठली जीवितहानी झाली, समजून जर चौदाव्या माळ्याला कोणाला हार्ट अटॅक आला आणि खाली येता येता जर त्यांचा जर जीव गेला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? सिडको घेणार की एम एस सी बी घेणार? आता आम्हाला मोर्चेशिवाय काही पर्याय नाही राहिलेला आहे, कारण आम्हाला काहीही पूर्वसूचना न देता असल्या प्रकारचं पाऊल उचलणे हे अतिशय अमानवीय आहे असं मी म्हणणार.